शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी, जाहीर सूचना आहे. सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते की कापूस हंगाम सन 2025-26 दिनांक 13/11/2025 म्हणजे उद्यापासून सकाळी ठीक 11 वाजता खाजगी कापूस खरेदी मार्केट यार्डमध्ये जाहीर लिलावाद्वारे सुरू होणार आहे उद्यापासून. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना CCIला कापूस विक्री करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी ॲपमध्ये जाऊन कापूस स्लॉट बुकिंग करायचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, 4 जिनिंग CCIने दिलेले आहेत. राघवेंद्र जिनिंग, राहुल जिनिंग, केशव जिनिंग आणि संगमेश्वर जिनिंग. शेतकरी मित्रांनो, स्लॉट बुकिंग केल्याशिवाय कापूस विक्रीसाठी आणायचा नाही असे आवाहन CCIने केले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 7/12/2025-26चा आधार कार्ड सर्व डॉक्युमेंट सोबत असणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते की CCIची कापूस खरेदी दिनांक 14/11/2025 वार शुक्रवार रोजी सकाळी 11:30 वाजता मधुसूदन जिनिंग परभणी रोड येथे चालू होत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला कापूस लॉट बुकिंग करूनच मधुसूदन जिनिंग येथे विक्रीसाठी आणावा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.